श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला स्वामींच्या मठात ऐकलेला एक अनुभव सांगणार आहे. आपल्यासारखाच एक स्वामी भक्त होता, जो रोज स्वामींच्या मठात जाऊन स्वामींची सेवा करत असे, स्वामींची पूजा करत होता. तो रोज त्याच्या ऑफिसला जायच्या आधी स्वामींच्या मठात यायचा, स्वामींची पूजा करायचा. पण त्याने कधीही स्वामींकडून काहीही अपेक्षा केली नाही, कधी स्वामींकडून काहीही मागितलं नाही. निस्वार्थपणे स्वामींची भक्ती करायचा, स्वामींची सेवा करायचा, सर्व काही करत असे. पण त्याच्या ऑफिसमधून 4 जणांचं सिलेक्शन होतं, ज्या 4 जणांनी अमेरिकेला जाऊन कॉन्फरन्स मीटिंग घ्यायची होती आणि त्या मीटिंगचा सहभागी ह्याला व्हायचं होतं. पण मग ह्यांनी स्वामींना एक नारळ ठेवून विनवणी केली की स्वामी आई, मला अमेरिकेला जायचं आहे, माझं आमच्या ऑफिसमधले जे कोणी बॉस असतील त्यांनी माझं सिलेक्शन करावं त्या 4 जणांमध्ये. मग स्वामींना ह्यांनी रविवारी नारळ ठेवला. बुधवारी किंवा गुरुवारी त्याचा बॉस त्यांना सांगणार होते की कोण कोण जाणार आहेत, तर त्याचं त्याच्यामध्ये नाव नाही आलं. नाव नसल्या आल्यामुळं तो खूप उदास झाला की यार, मी तर स्वामींना विनवणी केली होती, स्वामींची नित्यनियमाने मी रोज पूजा करतो, न चुकता त्यांच्याकडे जातो, निस्वार्थपणे सेवा करतो, कधीही.